नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यात खरीपाच्या पेरण्या सुरू व्हायची वेळ झाली तरीसुद्धा कांद्याला बाजारभाव हे मिळेनासे झाले. शेतकऱ्याच्या अर्थकारणाला खऱ्या अर्थानं गती देणारं जे पीक आहे ते म्हणजे कांदा पीक आणि याच कांद्याचे बाजारभाव दोन ते तीन बाजार समित्या जर सोडलं तर अतिशय कमी दर मिळताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. राज्यामधील कोल्हापूर बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, छत्रपती संभाजीनगर बाजार समिती असेल, या बाजार समितीमध्ये कांद्याला आता बरा बाजारभाव त्या ठिकाणी भेटू लागलेला आहे. सोबतच त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, या बाजार समितीमध्ये कांद्याची विक्रमी आवक त्या ठिकाणी होताना दिसत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक जी काय बाब आहे ती म्हणजे पस्तीस देशांमध्ये कांद्याची निर्यात आता त्या ठिकाणी सुरळीतपणे सुरू झालेली आहे. सोबतच दुसरी गोष्ट म्हणजे जे काय आखाती देश आहेत, या आखाती देशांमध्ये जी काय आपली निर्यात होती ती भारत आणि पाकिस्तानच्या तणावामुळे त्या ठिकाणी थोडीशी बंद त्या ठिकाणी होती, पण ती सुद्धा निर्यात आता त्या ठिकाणी म पूर्ववत होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. कांद्याचा बाजारभाव आहे तर कांद्याच्या बाजारभावामध्ये सुद्धा आता थोडीशी सुधारणा होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. ज्या शेतकऱ्यांनी कांदा साठवला आहे त्या शेतकऱ्यांना सारखा वारंवार एक प्रश्न पडत आहे, ते म्हणजे कांद्याचे बाजारभाव कधी वाढणार, कांद्याचे बाजारभाव वाढणार की कांद्याचे बाजारभाव अजून घसरणार. सोबतच नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून कांद्याची तारीख, खरेदीची तारीख ही कधी त्या ठिकाणी डिक्लेअर होणार, यासोबत कांद्याला किती दर मिळू शकते, या संदर्भातच एक महत्त्वाचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा.
शेतकरी मित्रांनो, वर्तमानपत्रामध्ये मिळालेल्या माहितीनुसार या देशांमध्ये कांद्याची निर्यात आता त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. यामध्ये मग मलेशिया असेल, श्रीलंका, दुबई असेल, नेपाळ असेल, Singapore, Indonesia, Qatar, Kuwait, Mauritius, Saudi Arabia, Bahrain, Oman, Vietnam, Maldives, England, Thailand, Brunei, हाँगकाँग, Italy, नेदरलँडसह पस्तीस देशांमध्ये आता कांद्याची निर्यात त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. बांगलादेश वगळता पस्तीस देशांमध्ये कांद्याची निर्यात आता त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर आता दुबई मार्गे जहाजातून वाहतूक त्या ठिकाणी सुरळीत झाली आहे. पण केंद्र सरकारने कांदा निर्यातीसाठी जास्तीत जास्त जहाज आणि कंटेनर व्यापाऱ्यांना उपलब्ध करून द्यावे यासाठी केंद्राकडे त्या ठिकाणी जे काय भास्कर भगरे खासदार जे आहे दिंडोरीचे यांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता यानंतर जर पाकिस्तान ने विदेशातील काबीज केलेली बाजारपेठ पुन्हा भारतीय व्यापाऱ्यांना मिळवण्याची ही एक अतिशय मोठी संधी त्या ठिकाणी आहे. भारतातून जास्तीत जास्त कांदा निर्यात होण्यासाठी केंद्र सरकारने कांदा निर्यातीसाठी दहा टक्के अनुदान द्यावे, जेणेकरून जास्तीत जास्त कांदा हा विदेशात निर्यात होईल, भारतीय कांदा उत्पादकांना फायदा होईल. यासोबतच कांदा निर्यातदार आणि व्यापाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी फायदा होणार आहे. सोबतच हा फायदा हा शेतकऱ्यांना सुद्धा होणार आहे. परिणामी कांद्याचे दर हे त्या ठिकाणी आता वाढणार आहेत. शेतकरी मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारने पाच मे पासून पाकिस्तानच्या कराची बंदरावरून होणाऱ्या मालवाहतुकीवर त्या ठिकाणी बंदी घातली होती आणि याचमुळे कांदा निर्यातदार हे त्या ठिकाणी मोठे अडचणीत आले होते. आता कांदा निर्यातीबाबतीत केवळ चोवीस तासात केंद्र सरकारने मुंबईहून दुबईकडे थेट जहाज सेवा त्या ठिकाणी सुरू केली आणि एक गेम चेंजर पाऊल उचलला. आता या निर्णयामुळे नेमकं होणार काय, की नाशिकसह महाराष्ट्रातील कांद्याला आखाती देशांमध्ये पुन्हा गती मिळणार आहे. यासोबतच तीन हजार मेट्रिक टन कांद्याची निर्यात ही त्या ठिकाणी आता सुरू झालेली आहे. सोबतच आपण जर का पाहिलं शेतकरी मित्रांनो, आता यापूर्वी बहुतेक कांद्याची वाहतूक ही त्या ठिकाणी कराची बंदरामार्गे होत होती आणि यामुळे पाकिस्तानला वाहतूक आणि सेवा शुल्कामधून भरघोस त्या ठिकाणी उत्पादन मिळत होतं. मात्र भारताच्या आता थेट मार्गामुळे महसूल हा त्यांचा पूर्णपणे थांबलेला आहे. पाकिस्तानचा कांदा बाजार हा डळमळीत होण्याची त्या ठिकाणी आता चिन्ह आहे आणि यामुळे आखाती देशांमध्ये भारतीय कांद्याचे वर्चस्व आता पुन्हा निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारतीय कांद्याला बाजारभाव हे त्या ठिकाणी आता नक्की वाढणार आहेत. शेतकरी मित्रांनो, या नवीन मार्गामुळे वाहतुकीच्या वेळेची बचत त्या ठिकाणी पाच ते सहा दिवसांनी झालेली आहे. जे नाशवंत जे काय माल असतील त्यांच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता थेट डिलिव्हरीमुळे कांद्याची गुणवत्ता त्या ठिकाणी आता टिकून राहणार आहे आणि दरही त्या ठिकाणी आता अधिक मिळताना दिसत आहेत. स्पर्धा कमी होत असल्याने व्यापाऱ्यांना स्थिर बाजार मिळतो आणि शेतकऱ्यांना अधिक दर मिळण्याचा मार्ग आता त्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता निश्चिंत राहायचंय. बघा शेतकरी मित्रांनो, आता यापुढे जर का आपण बघितलं तर व्यापाऱ्यांमध्ये निर्माण झालेली ही तीडसी काय थेट स्पर्धा आहे ही शेतकऱ्यांच्या आता हिताची ठरणार आहे. त्यामुळे अधिक कंटेनर उपलब्ध करून देणं, निर्यातीला प्रोत्साहनपर सबसिडी देणं आणि कांद्याच्या बाजारपेठांना जागतिक दर्जाची पायाभूत सुविधा देणं ही मागणी व्यापारी आणि शेतकरी संघटनाकडून त्या ठिकाणी आता केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, भारताच्या कांद्याचा दर, गुणवत्ता आणि वेळेवर पुरवठा या तिन्ही गोष्टी जर स्थिर जर राहिल्या तर गेल्या काही वर्षात पाकिस्तानने आखाती देशांमध्ये जी काय बाजारपेठ काबीज केली होती ती आता पुन्हा भारताच्या ताब्यात येणार आहे. आणि ही संधी योग्य प्रकारे जर साधली तर लासलगाव झालं, पिंपळगाव बसवंत झालं यासारख्या बाजारपेठा जागतिक पातळीवरती आता प्रभावशाली ठरताना त्या ठिकाणी आता दिसत आहे. सोबतच नाशिक बाजार समितीमध्ये कांद्याला सध्या त्या ठिकाणी सातशे ते नऊशे रुपयाच्या दरम्यान आता त्या ठिकाणी प्रति क्विंटल असा दर त्या ठिकाणी दिसत आहे. या दरामध्ये शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील त्या ठिकाणी निघत नाही, त्यामुळे शेतकरी त्या ठिकाणी आता अडचणीत सापडला आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामात नाशिक जिल्ह्यात कांद्याची लागवड झाली होती. आता या हंगामात शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन देखील त्या ठिकाणी आता मिळालं होतं, पण यंदाच्या हंगामात देखील कांद्याला चांगला बाजारभाव मिळेल या आशेनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची लागवड केली. सध्या बहुतांश शेतकऱ्यांनी कांदा काढणी आता त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे, परंतु कमी बाजारभावामुळे आता शेतकऱ्यांनी कांदा साठवून ठेवला आहे आणि त्यातच अवकाळी पावसाचा फटका हा कांद्याला बसत असल्यानं शेतकरी राजा हा पुरता अडचणीत त्या ठिकाणी आता सापडलेला आहे. सोबतच त्या ठिकाणी केंद्र सरकारनं बफर स्टॉकसाठी त्या ठिकाणी नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत प्रत्येकी दीड लाख टन म्हणजे एकूण तीन लाख टन कांदा खरेदीचं त्या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलं आहे. मात्र ही जी काय खरेदी आहे ही आता अद्याप सुरू न झाली नाही. कांदा शेतकरी हे त्या ठिकाणी चिंतित आहे. ही एकदा खरेदी सुरू झाली तर कांद्याला दर हे त्या ठिकाणी नक्की वाढणार आहेत. आता कांदा निर्याती जास्तीत जास्त व्हावी यासाठी सरकारी उपाययोजना करावी यावरच दरवाढीचं भवितव्य आता त्या ठिकाणी अवलंबून आहे. तसंच नाफेडनं थेट बाजारामध्ये बाजार समितीमार्फत कांदा सु खरेदी सुरू करावी म्हणजेच कांद्याला दर हे त्या ठिकाणी चांगले मिळतील आणि नाफेडच्या कांदा खरेदी व्यवहारात पारदर्शकता जर असेल तर शेतकऱ्यांना हा अतिशय मोठा दिलासा त्या ठिकाणी असणार आहे. सध्या जे काय आहे तर कांदा निर्यातीवरती सरकारकडून कुठलेही पाऊल त्या ठिकाणी आता उचललं बंधन नाही आहे, तरीही कांद्याची निर्यात ही संथगतीने त्या ठिकाणी होत आहे. भारतातून सर्वात जास्त कांदा निर्यात होण्यावरती बांगलादेश हा स्थानिक कांदा सुरू असल्यानं तिथं भारतीय कांद्याची मागणी आता कमी पडलेली आहे आणि कांद्याला येणाऱ्या काळात चांगला भाव मिळेल या अपेक्षेनं शेतकऱ्यांनी आपला कांदा चाळीमध्ये साठवून ठेवल्याचं आता चित्र दिसत आहे. पण अवकाळी पावसामुळं चाळीतील कांदासुद्धा भिजल्यानं शेतकरी हा त्या ठिकाणी अडचणीत सापडलेला आहे.